नमस्कार मंडळी, मी नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे explore with dnyaneshwini. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज आपण आलो आहोत girgaon येथे, जिथे गुढीपाडव्याची शोभायात्रा निघते. तर मंडळी, चला आपण आज गिरगावची शोभायात्रा पाहूया.
ए उजाडल नभतार, वार भिर भिर गात आल जी. ए नव्या नव्या बाई दिसाच ग, मन हे आनंदून गेल जी. ए सोनेरी पहाट, नव्या सपनाची वाट, मन हे आनंदून गेल जी, मन हे आनंदून गेल जी. ए शिंपडून मातीवर पाण्याचा ग सडा, दिस पहिल्या चैतराचा आला ग पाडवा बाई ग. मन हे आनंदून गेल जी, मन हे आनंदून गेल जी.
आज मातीला सूर्य लाभला, शिवसुंदर केशरी. आज आमुचा राजा बसला तख्त मराठीवरी. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की.
तर मंडळी, वर्षाचा पहिला दिवस girgaon इथे खूप छान गेला. भव्य असे देखावे होते, ढोल ताशा पथक होते, काही काही कंटेंट क्रिएटर सुद्धा आले होते. त्यांना भेटून पण खूप आनंद झाला, त्यांच्यावर फोटो क्लिक्स केले. त्याचप्रमाणे भारतातील पारंपरिक आणि सांस्कृतिक गोष्टी इथे पाहायला मिळाल्या. असंच हे पूर्ण वर्ष असंच आनंदात, सुखात, समाधानात जावं. प्रत्येकजण जे आलंय ते ट्रेडिशनल लुक करून आलंय, आपलं मराठमोळं पारंपरिक लुक करून आलंय. एवढं सुंदर दिसतात सगळे की त्यांच्याकडे पाहतच राहावं वाटतं. तर मंडळी, गिरगावमधली शोभायात्रा तुम्हाला दाखवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आपला आवडला असेल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत स्टे ट्यून. जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.